संस्था गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासनं नागपूर शहरामध्ये नवोदित कलावंतांना आणि बहुभाषी कलावंतांना, हे एखाद्या भाषेवर नाही तर खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती आणि विविधतेला एकता आणण्याचं काम कलासागर ही संस्था करते. आणि ही बहुभाषी नाट्य स्पर्धा ही त्यासाठीच आहे की प्रत्येक कलाकाराला स्टेज मिळालं पाहिजे आणि तो आपल्या जीवनाचा आनंद तर घेताच आला पाहिजे. कारण नाटक हे फक्त हे नाही आहे तर तुमच्या जीवनाचा आनंद आहे आणि समाजातल्या आणि जीवनातल्या अनेक प्रसंगांना नाटकाच्या माध्यमातून एक दिशा मिळते, एक प्रेरणा मिळते आणि नवजीवन जगण्याची उर्मी या नाट्य स्पर्धांच्या माध्यमातून नाटकांमधून मिळते. कलासागर हे सातत्याने काम करतं. मला आजही आठवतं, उमेशबाबू चोबे आणि मुजीब सिद्दीकी या माणसांनी या कलासागरचं रोपटं लावलं आणि आज त्याचा वड पदम नायर आणि आम्ही सगळे मंडळी ते सांभाळतो आहे. आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात या नाट्य स्पर्धेच्या या माहेश्वरी सभागृहामध्ये या ठिकाणी यायला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ही स्पर्धा आप म्हणजे फक्त एक स्पर्धा म्हणून पाहू नका, तर आपल्या जीवनाचं पुष्कळशे दुःख आणि आनंदाचे क्षण यातून आपल्याला अनुभवता येतं. धन्यवाद. मी ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक, कलासागरचा मेंबर आहे आणि गुरुदेव सेवा मंडळाचा कार्यकर्ता आहे. धन्यवाद.
अ, स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे, कशा प्रकारची स्पर्धा आहे, किती वर्षापासून कार्यरत आहे आपलं संस्था, काय सांगाल?
मी अ, सामाजिक अ, म्हणजे समाजसेवा करते. सविता पांडे नाव आहे माझं आणि या संस्थेची सहसचिव आहे मी. ही विसावा नाट्य महोत्सव आपला आहे आणि हा यासाठी परिश्रम कलासागर संस्था ही परिश्रम घेते की विदर्भाचे जेवढे कलाकार आहे त्यांना एक स्टेज मिळावं आणि प्रोत्साहन मिळावं आणि आपली कला प्रदर्शित अ, करावी म्हणून कलासागर ही संस्था त्यांना स्टेज देते. आणि बाकी लोकांना पण आव्हान आहे की जे या कलासागर संस्थेशी जुळले नाही त्यांनी संस्थेशी जुळावं आणि आपली कला प्रदर्शित करावी. दरवर्षी हा नाट्य महोत्सव होत असतो आणि आमची कलासागरची पूर्ण टीम आणि ने- मदम नायर सर हे खूप अ, मेहनत घेतात आणि उमेश बाबू चौबेजी अ, ते या संस्थेचे कार्याध्यक्ष होते, आता ते नाही आहेत, तरी पण हा ही संस्था अविरत कार्य करत आहे कलाकारांसाठी. आणि माझं हेच आव्हान आहे की त्यांनी या संस्थेचं अ, कौतुक करून त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळायला पाहिजे आणि अ, कलाकारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या संस्थेला मोठं करावं ही विनंती.
अ, स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे नाटकाची, तर त्याच्यामध्ये काय फीस आहे, ते प्राईज डिस्ट्रीब्यूट कशा प्रकारे होणार आहे, काय सांगा त्याबद्दल?
त्यांना सर्टिफिकेट देऊन अ, त्यांना कलाकारांना गौरवित करण्यात येते आणि त्यांचा प्रोत्साहन वाढवण्यात येते.
अ, ॲक्च्युली सर्वप्रथम माझं नाव रोशनी सेलोकर, मी एक रंगकर्मी आहे आणि मी गेल्या नऊ वर्षापासनं अ, या फील्डमध्ये काम करते आहे. माझी सुरुवात तर नागपूरलाच झालेली. अ, मी पण छोट्या मोठ्या स्पर्धेमधनं अ, सुरुवात केलेली आहे. अ, सर्वप्रथम म्हणजे मला हे म्हणायचं होतं की आता मी ज्या कॉम्पिटिशनला आले आहे, कलासागर महोत्सव, बहुभाषीय महोत्सव त्यांनी ठेवलेला आहे आणि त्यांचे अध्यक्ष म्हणजे पदम नायर सर. हे नेहमी एक ॲक्टिव्ह यांचं ग्रुप आहे, म्हणजे मी आजपर्यंत पाहिलेलं आहे. हरवर्षी ही अ, स्पर्धा हे लोक ऑर्गनाईज करतात आणि त्यांच्याबद्दल म्हणावं म्हणजे अ, सगळं छान असतं एकदम, म्हणजे अ, काहीच कुठेच आपल्याला प्रॉब्लेम होत नाही आणि नेहमी आपल्याला मदत करतात आणि अ, इथे काम करणाऱ्या लोकांना नेहमीच ते एक कोऑपरेट कोऑपरेट करतात ते लोक. त्यासाठी मला खूप अभिमान वाटते त्यांच्याबद्दल म्हणजे. आणि अ, मी तर या कॉम्पिटिशनला आजपर्यंत म्हणजे मी पार्टिसिपेट करण्याचं मला म्हणजे कधी अ, नाही, पण मला असं वाटते जर कधी मी समोर समोरच्या अ, जर कधी दिवसात, महिन्यात किंवा वर्षात मला कधी चान्स मिळेल तर मी नक्कीच या अ, महोत्सवामध्ये भाग घेईल. पण मी आवर्जून बघायला नक्कीच येते आणि सोबतच माझे काही ग्रुपचे लोक आहे, मी त्यांना पण घेऊन आलेले. अ, आणि तसंही ते मी आता थोड्या वेळाआधी नाटकं वगैरे पाहिलेले आहे, तर छानच होत आहे, चांगले होत आहे.
नाटक करताना कशा प्रकारची कठीणाई जाते, याच्यामध्ये काय कशा प्रकारचं संबोधन राहते, काय सांगा?
ॲक्च्युली नाटकमध्ये काय असतं ना, म्हणजे मी तुम्हाला खरं म्हणजे नाटक आणि चित्रपटामध्ये काय प्रॉब्लेम असतो, प्रॉब्लेम नसतो ॲक्च्युली, पण फरक मी तुम्हाला सांगते की नाटकामध्ये ना आपल्याला खूप प्रॅक्टिस करावं लागते. आपल्याला स्वतःच्या हाताने सेट लावावा लागतो, स्वतःच्या अ, सगळ्या गोष्टी सगळ्या मेहनतीने आपल्याला सगळ्या गोष्टी त्या कराव्या लागतात. अ, आणि मूवीमध्ये असं असतं की फक्त ना आपण एक शेड्यूल असतं आपलं की आपण गेलो तिथे आणि शूट केलं, वाचलेलं आहे, शूट केलं, बस that's it. पण नाटकात जेवढी मजा असते ना तेवढी मूवीमध्ये नसतं. म्हणजे हा माझा एक एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगत आहे. आणि मी आता दोन हजार सोळा पासून काम करते या फील्डमध्ये, तर ती मजाच वेगळी म्हणू शकतो आपण. जसं सेट लावणे आणि डिरेक्शनचा पार्ट वेगळा असतो, लाईटचं काय असतं ते पण तुम्हाला माहीत असणार, आणि आपल्याला संगीत द्यायचं नाटकाला, लिखापळीचे कामं, लिखाण, डिरेक्शन, या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात नाटकात. आणि मला जर कोणी विचारलं की नाटकात आणि मूवी मूवीमध्ये या दोन पैकी जर तू कोणाला चूज करणार, तर मी नाटकालाच चूज करेन. कारण जेवढी मध्ये मजा नाटकात येते ना तेवढी मजा मूवीमध्ये तात्पुरती येतो, बस, बाकी काही नाही. आणि मला असं वाटते जेवढा आर्टिस्ट नाटकामध्ये पॉलिश होते ना तेवढा मूवीमध्ये नाही. म्हणजे मी पण जेवढी काही आता आहे आणि मी पण चांगल्या लेवलवर काम करत आहे, पण माझी पण सुरुवात नाटकापासून झालेली आहे. म्हणून मी मला असं वाटतं की मी कुठेतरी नाटकापासून शिकलेलं आहे या सगळ्या गोष्टी.
आणि महाराष्ट्रातनं नाटकात काम करणाऱ्या लोकांना सर्वात आधी प्राधान्य दिलं जाते. मी हे स्वतः अनुभवलेलं आहे, कारण मी बऱ्याच मुंबई पुण्याला पण काम केलेलं आहे. तर तिथे मी सांगितलं की मी फक्त थिएटर आर्टिस्ट होते किंवा आहे, तर ते लोक वावच म्हणतात आणि वेगळा आदर मिळते, ती ती गोष्ट तुम्हाला माहीतच आहे. तर म्हणून मला असं वाटतं की नाटकात जेवढी मजा आहे तेवढी मूवीमध्ये नाही.
तुम्ही आजपर्यंत इतके नाटक केलेले आहे, याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट नाटक कुठलं वाटलं आहे, ते मनाला भिडलेलं आहे, असं कुठलं नाटक आहे?
<clears throat> मनाला भिडलेलं नाटक म्हणजे मी अ, एक प्रसंग शेअर करते, म्हणजे एक थोडक्यात सांगते. मी आता अखिल भारतीय नाट्य परिषदमध्ये अ, अंतिमला आमचं लेखिका हे नाटक ना अ, अंतिमला गेलेलं होतं. म्हणजे मी त्या नाटकामध्ये एक नायिका म्हणून अ, अ, काम करते आता पण. मनीष चौधरी लिखित व दिग्दर्शित अ, तो नाटक आहे. तर त्या फायनलमध्ये ना मी अ, मुंबईच्या एका ग्रुपचं ना एक अ, काय नाव, चिरंजीव परफेक्ट बिघडलाय हा नाटक मी बघितलेलं आहे. तिथे एकांकिका होती, एकांकिका स्पर्धा होती. तर म्हणजे मी त्या नाटकामध्ये जेवढं परफेक्शन पाहिलेलं आहे ना, ते मी या या आधी कुठेच नाही पाहिलेलं आहे. आणि अ, तुरंत म्हणजे त्या नाटकाला प्राईज पण मिळालेला आहे. आणि अ, चंद्रशेखर कुलकर्णी म्हणून कोणी एक मोठी डिरेक्टर आहे, त्यांनी तो कमर्शियलसाठी नाटक पण सिलेक्ट केलेला आहे आणि काही महिन्यामध्ये तुम्हाला बघायला पण मिळेल.